एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाशिकमध्ये ब्रह्माकुमारी सेवा केंद्राच्या वतीने महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. संस्थेच्या पूर्व प्रशासिका दीदी प्रकाश मणीजी यांच्या पुण्यस्मरणानिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला असून जगभरातून एक लाख युनिट रक्त संकलनाचा निर्धार करण्यात आला आहे. म्हसरूळ सेवा केंद्रात झालेल्या या शिबिराचे उद्घाटन ब्रह्मकुमारी वासंती दिदी यांच्या अध्यक्षतेखाली झाले. प्रमुख पाहुण्यांमध्ये civil surgeon doctor Charudatta Shinde, radiologist doctor Rajesh Jawale आणि सामाजिक कार्यकर्ते गणेशभाऊ गीते उपस्थित होते. रक्तदानामुळे एका नव्हे तर चार रुग्णांना जीवनदान मिळते. प्रत्येकाने रक्तदान करणे ही समाजाची गरज आहे, असे डॉक्टर शिंदे यांनी सांगितले. विशेष म्हणजे डॉक्टर शिंदे यांनीही स्वतः रक्तदान करून आदर्श निर्माण केला. ब्रह्मकुमारी वासंती दिदी यांनी दीदी प्रकाश मणीजींच्या स्मृतिप्रित्यर्थ केलेले रक्तदान हे समाजसेवेचे अनमोल कार्य ठरेल, असे स्पष्ट केले. या शिबिराला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हॉस्पिटलतर्फे दहा बेडची सुविधा देण्यात आली होती. मात्र मोठ्या संख्येने आलेल्या रक्तदात्यांमुळे अतिरिक्त व्यवस्था करावी लागली. रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रे देण्यात आली. रक्तदानाची सवय लावली तर ती आयुष्यभर समाजासाठी उपयुक्त ठरते, असे चौवेचाळीस वेळा रक्तदान करणारे नितीनभाई यांनी सांगितले. ब्रह्मकुमारी संस्थेच्या उपक्रमाला मिळालेला जनसहभाग पाहता या महारक्तदान शिबिराने दादी प्रकाश मणीजींना दिलेली श्रद्धांजली अधिक अर्थपूर्ण ठरली आहे. नाशिकसह जगभर राबवण्यात आलेला हा उपक्रम समाजात रक्तदानाची जाणीव वाढवणारा ठरला आहे.